नमस्कार मित्रांनो, MahaDBT फार्मर स्कीमच्या पोर्टलवरती राबवल्या जाणाऱ्या काटेरी तार कुंपण या योजनेकरता ऑनलाईन पद्धतीने अर्ज कसा करायचा या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुम्हाला मिळत राहतील. चला तर मग व्हिडिओ सुरू करूयात. मित्रांनो, योजना कशा प्रकारे राबवली जाते, अनुदान किती दिलं जातं हे सुद्धा आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, अर्ज करण्यासाठी MahaDBT फार्मर स्कीमच्या वेबसाईटवरती तुम्हाला यायचे आहे, ज्याच्यासाठी वैयक्तिक शेतकरीच्या अंतर्गत तुम्हाला तुमचा फार्मर ID आणि OTP टाकून लॉग इन करायचे आहे. लॉग इन केल्यानंतर वैयक्तिक प्रोफाईल जे काही आहे ते 100% भरलेले असणे गरजेचं आहे. हे प्रोफाईल भरल्यानंतर आपण या ठिकाणी मुख्य पृष्ठावरती घटकासाठी अर्ज करा या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला ज्या काही सर्व योजना आहेत, कृषी यांत्रिकीकरण, सिंचन साधने सुविधा असेल किंवा बियाणे वितरण खते असतील किंवा फलोत्पादन असेल किंवा सौर कुंपण अथवा प्रधानमंत्री राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत कोरडवाहू क्षेत्र विकास योजना असेल, या सर्व बाबीमधून आपल्याला फलोत्पादन बाब ही निवडायची आहे. फलोत्पादन बाब निवडल्यानंतर आपल्यासमोर फलोत्पादनाचा अर्ज खुलेल, ज्याच्यामध्ये आपल्याला तालुका, गाव आणि आपल्याला आपली फार्मर ID जी असेल ती या ठिकाणी दाखवली जाईल. याच्यानंतर वेगवेगळे सर्वे नंबर असतील तर त्याच्यामधून आपल्याला ज्या सर्वेमध्ये फलोत्पादनक आहे म्हणजेच फळबाग आहे किंवा रोपवाटिका आहे असे या ठिकाणी निवडायचे आहे. त्यानंतर आपल्याला घटक, प्रकल्प आधारित घटक आणि इतर घटक याच्यामध्ये इतर घटक निवडायचे आहे. याच्या अंतर्गत वेगवेगळ्या बाबी आहेत. यामध्ये हरितगृह, शेडनेट हाऊस जे असेल ते संरक्षित शेतीसाठीच्या बाबी आपल्याला निवडायचे आहेत. या बाबी निवडल्यानंतर पुन्हा उपघटक येईल. या उपघटकाच्या अंतर्गत वेगवेगळ्या बाबी दाखवलेल्या आहेत. तर याच्यामध्ये आपल्याला कुंपण घालणे हा पर्याय निवडायचा आहे आणि इंग्लिशमध्ये हा पर्याय फेन्सिंग नावाने दाखवला जातो. तर याच्या खाली आपल्याला प्रस्तावित क्षेत्र किती आहे तर 1000 मीटरपर्यंत याचा लाभ दिला जातो, जास्तीत जास्त 1000 मीटरपर्यंत. तर आपण याच्यात एकक टाकू शकता आणि या बाबीला आपल्याला जतन करायचे आहे. जतन केल्यानंतर ही बाब फक्त जतन झालेली आहे. आपल्याला इतर काही बाब निवडायची आहेत का असं विचारलं जाईल. जर दुसरी बाब निवडायची असेल तर येस करू शकता, जर नसेल तर नो करू शकता. नो केल्यानंतर आपली ही बाब या ठिकाणी जतन होणार आहे. आता आपण फक्त निवडलेली बाब जतन झालेली आहे, अर्ज आपला सबमिट झालेला नाही. आपल्याला हा अर्ज सबमिट करावा लागणार आहे. तर मुख्य पृष्ठावरती अर्ज सादर करा नावाचे एक ऑप्शन दाखवलेले आहे, त्यावरती क्लिक करायचे आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर पहा आणि मेनू अर्ज दाखवलेले आहे. याच्या अंतर्गत आपल्याला एक सूचना दाखवली जाईल, ती सूचना वाचून ओके बटनावरती क्लिक करायचे आहे. याच्यामधील पहावरती आपल्याला क्लिक करायचे आहे. पहावरती क्लिक केल्यानंतर आपण जी काही बाब निवडलेली आहे ती बाब आपल्याला या ठिकाणी दाखवली जाणार आहे. आपण निवडलेली बाब बघायची असेल तर त्याच्या पुढे आणखीन एकदा पहा लिहिलेले ऑप्शन आहे.
त्यावरती क्लिक करून तुम्ही निवडलेली बाब बघू शकता आणि या योजनेच्या अटी शर्ती मला मान्य आहेत असं करून खाली बॉक्समध्ये टिक करून अर्ज सादर करावरती क्लिक करायचे आहे, म्हणजे सबमिट करायचे आहे. अर्ज सादर करावरती क्लिक केल्यानंतर आपण जर यापूर्वी पेमेंट केलेले असेल तर आपला अर्ज सादर होणार आहे, म्हणजेच यशस्वी सादर होणार आहे. जर यापूर्वी पेमेंट केलेले नसेल तर 23 रुपये 60 पैशाचे पेमेंट करून हा अर्ज सादर करावा लागणार आहे. हा अर्ज पूर्ण झाल्यानंतर आपण अर्ज केलेल्या बाबीच्या अंतर्गत लागू केलेल्या घटकामध्ये ही बाब दाखवली जाणार आहे. तर अशा प्रकारे ही एक महत्त्वाची माहिती होती. आपल्या मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.